डॉ. शिवाजीराव पाटील सहकारी साखर कारखाना लीज ओंकार शुगर कारखान्याचा रोलर पूजन कार्यक्रम संपन्न. गेली 13 वर्षांपासून बंद असलेला अंबुलगा येथील साखर कारखाना गेल्या वर्षी ओंकार शुगरने लीज तत्वावर घेतल्यापासून परिसरातील व तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. उसाला जास्तीचा भाव देण्यामध्ये या कारखान्याने उच्चांक गाठला असून यामुळे कारखानदारीमध्ये स्पर्धा तयार झाली आहे. या कारखान्याचा आज रोलर पूजनचा समारंभ संपन्न झाला. यावेळी माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच संभाजीराव पाटील निलंगेकर हे सुद्धा उपस्थित होते. यावेळी कारखान्याचे चेअरमॅन बाबूराव बोत्रे पाटील यांनी येत्या वर्षी 600 मेट्रिक टन ऊसाची गाळप होईल अशी शक्यता वर्तवली आहे व शेतकऱ्यांनी कारखान्यास शुभ आशीर्वाद द्यावे अशी भावना सुद्धा त्यांनी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्राचे माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आपण शेतकऱ्यांना या ठिकाणी संबोधित करावं. आदरणीय भैयासाहेब.
आपल्या आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांच्या शुभ हस्ते आणि ज्यांच्या आशीर्वादाने आजचा रोलर पूजनचा कार्यक्रम पार पडला, आपले सर्वांचे आदरणीय अक्का, ओंकार ग्रुपचे सर्वस्व आणि कष्टाचं उदाहरण, मेहनतीचं उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर आपल्या ओंकार ग्रुपचे चेअरमन माननीय बाबुरावजी बोत्रे साहेब, या ठिकाणी मंगेशजी पाटील, काशीनाथ अण्णाजी, अमोलजी चेअरमन साहेब, काशी पाटील आमचे बहीण ब्रह्मकुमारीचे ताई, सर्व इथे उपस्थित असलेले संजयजी, सगळेच मान्यवर, समोर असलेले शेतकरी वर्ग, वडीलधारी मंडळी, सर्व आमचे कामगार बांधव आणि ह्या कारखान्याचा जो पूर्ण स्टाफ आहे, ह्या सर्व स्टाफचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. अत्यंत खरं तर आजचा हा दिवस बघत असताना चेअरमन साहेब, खऱ्या अर्थाने इथं रोलर पूजन होत असताना, ह्या कारखान्याची क्रशिंग होत असताना सर्वात आनंद जर कुणाला होत असेल तर मी हे खात्रीने सांगू शकतो आणि इथं बसलेले वडीलधारी मंडळी पण सांगू शकतात, ते म्हणजे स्वर्गीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब. कारण ज्या व्यक्तीने ज्या पद्धतीने मेहनत, कष्ट आणि ज्यांच्या रक्त आणि घाम गाळून ज्यांनी हे पूर्ण प्रकल्प उभा टाकला आणि हे अत्यंत एका चांगल्या वैभवाकडे पुढे जात असताना, वाटचाल करत असताना त्यांना निश्चितपणे त्या गोष्टीचा आनंद होत असेल हे मी खात्रीने सांगू शकतो. त्याचसोबत आज मागचे 12 दिवस आम्ही पदयात्रा केली. पदयात्रा केल्यानंतर काही गोष्टी समोर आल्या आणि यापूर्वी पण आमच्या सर्वांच्या लक्षात आहे. ज्यावेळेस एखादा शेतकरी असतो, 17-17, 18-18 महिने ज्यावेळेस त्यांचा ऊस जात नाही, आणि त्या माध्यमातून त्या शेतकऱ्याचं निश्चितपणे आर्थिक नुकसान होतच होतं. पण एक शेतकरी म्हणून जर आपण पाहिलं, ज्यावेळेस एखादा शेतकरी एका कारखान्याला जातो आणि रिकाम्या हाताने यावं लागतं, म्हणजे 12 महिन्याच्या नंतर शेतकरी त्या ठिकाणी कारखान्याला चक्रा मारणं चालू करतात. किमान एकदा 5 चक्रा, महिन्यातून 4-5 चक्रा होतात, 10 चक्रा होतात. आणि मी शेतकऱ्यांना एक प्रश्न विचारायचो प्रत्येक गावामध्ये गेल्यावर, 2020 आणि 2021 साली कितव्या महिन्याला तुमचा ऊस गेला? तर शेतकऱ्यांचं उत्तर यायचं 16 महिने, 17 महिने, 18 महिने. एकाही शेतकऱ्यांनी या भागामध्ये असं नाही सांगितलं की 16 महिन्याच्या खाली त्यांचा ऊस गेलाय. आणि ह्या गेल्या वर्षी कितव्या महिन्याला तुमचा ऊस गेलाय, तर त्यावेळेस सर्व शेतकऱ्यांनी अभिमानाने सांगितलं 11 महिने, 12 महिन्याच्या आत आमच्या सर्वांचा ऊस गेलाय. आणि खरं जर ह्याचं श्रेय जर शेतकऱ्यांचं आज आपण सांगत असताना त्या शेतकऱ्याच्या ज्या वेदना होत्या ना, ज्यावेळेस तो एका कारखान्याला जातो, त्याच्या चक्रा मारतो, त्या ठिकाणी तिथून रिकाम्या हाताने येतो, ह्या ज्या वेदना असतात ह्या सगळ्यात महत्वाच्या असतात. हे ज्याला मन आहे, ज्याला हृदय आहे, त्यांनी हे समजू शकतात. आज ओंकार ग्रुपनी 4 कारखान्यापासून आज आपण जवळपास 10 कारखान्यापर्यंत त्या ठिकाणी गेलो. आणि हे 10 कारखान्यापर्यंतचा जो प्रवास आहे त्याच्या मागे जी तुमची मेहनत आहे, जे तुमचं कष्ट आहे, त्याच्यासोबत अजून एक फार मोठा वाटा तुमच्या मागे जर काय असेल, ज्या शेतकऱ्याचं 16 महिन्याच्या ऐवजी ज्याचा ऊस 12 महिन्याला गेला, त्या सर्व शेतकऱ्यांनी अंतःकरणातून जर आशीर्वाद दिला असेल तर ते तुम्हाला दिला, आपल्या ह्या युनिटला दिला, ह्या कारखान्याला दिला, ह्या ओंकार परिवार डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी निर्माण केलेल्या या युनिटला दिला. त्यामुळे कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वेळेवर ऊस यायला पाहिजे, चांगला बाजारभाव मिळायला पाहिजे, असा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी चाललेला आहे. आज अनेक अडचणी असतात, कधी मी बोलून दाखवत नाही. खरं तर आज चेअरमन साहेबांनी, पाटील साहेबांनी बोलून दाखवलं. ज्यावेळेस आपण डिस्टिलरीचं काम चालू केलं, मोठ्या प्रमाणामध्ये फायनान्स भेटलं, बँकेने मदत केली, अचानक मध्ये सरकारचा निर्णय झाला, म्हणजे मराठवाड्यामध्ये सर्वात मोठी डिस्टिलरी म्हणजे आपला हा प्लांट हा आपला 1.5 लाख लिटरचा हा इथं निलंग्यामध्ये या ठिकाणी होतोय, हे देखील आपल्याला सांगता आलं. पण एक अर्ध्या टप्प्यामध्ये गेल्यानंतर अचानक सरकारचं धोरण बदललं आणि सरकारचं धोरण बदलल्यानंतर ह्या नवीन आम्ही इथेनॉल खरेदीला असेल डिस्टिलरीच्या ह्याच्यामध्ये त्यांनी ते धोरण बदललं, काम थांबवावं लागलं. आणि त्याच्यामुळे 3 महिने आम्ही परत आमच्या दिल्लीच्या चक्रात कंटिन्यू जाणं, गडकरी साहेबांना भेटणं, गडकरी साहेबांना पियुषजींकडनं, शेवटी आम्ही सर्वांनी मिळून अमित शाह साहेबांपर्यंत हा विषय त्या ठिकाणी मांडला. आणि मला आवर्जून आठवायचं आहे की सततच्या आमच्या या 2-3 चक्रामध्ये आणि या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करण्यामध्ये माननीय गडकरी साहेबांचा एक मोठा पाठबळ साखर कारखाना उद्योगाला त्या ठिकाणी त्यांनी दिला आणि आपलं जे शासनाचा, केंद्र शासनाने जो निर्णय केला होता तो माघारी घेतला आणि त्या ठिकाणी परत आपलं जवळपास 1.5 लाख लिटर डिस्लरीचा प्लांट या ठिकाणी चालू होतोय. अत्यंत चांगल्या पद्धतीने पुढच्या 1.5-2 महिन्यामध्ये आमचा साहेब, आपण कुणाला जरी विचारलं की नव्या डिस्लरीचं उद्घाटन कुणाच्या हस्ते करायचं, कुणाच्या हस्ते करायला पाहिजे उद्घाटन? हे गडकरी साहेब म्हणजे सर्वसामान्य लोकांच्या मनातलं, हृदयातलं स्थान असलेलं आणि त्या व्यक्तिमत्वाने आपल्याला या सगळ्या गोष्टींमध्ये मदत केलेली आहे. निश्चितपणे आपण त्याच्यासाठी करू. आम्ही माननीय बोत्रे पाटील साहेब आणि आम्ही सहज योगायोग शिवराज सिंग चौहान साहेबांचं इथं आल्यानंतर आपलं बोलणं झाल्याप्रमाणे मी त्यांनाही म्हणलो एक दिवस की बाबा, त्यांनी आता केंद्रामध्ये त्यांच्याकडं कृषी खातं आहे, तर आमची आपली इच्छा होती की बाबा त्यांनी पण एखाद्या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे यावं, ते ह्यांनाही आपण त्या ठिकाणी करू. पण आपल्या नव्या प्रकल्पाचं आणि जे नवं आपण पुढं युनिट काम करतोय त्याचं सर्वांचं उद्घाटन गडकरी साहेबांच्या हस्ते करू. आताच रिफायनरी म्हणजे काय हे मला आपल्याला सर्वांना साहेबांनी जे उल्लेख केला, रिफायनरी म्हणजे फाईन साखर जी बाहेर आपल्याला त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये विकता येईल. म्हणजे इथली आपली साखर त्याला आपण जर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये जर घेऊन गेलो, आज जवळपास 35 ते 40.